नसल वेळ द्यायचा तर तसं सांगा. नाही नाही, वेळ नसल द्यायचा तर तसं सांगा. आम्ही आमच्या वेगळ्या पद्धतीने आमचं काम करतो. तुम्हाला गांभीर्य नसल गोरगरिबांचे, तुम्ही अन्नधान्यात पैसे खाता लोकांचे.
कोपरगाव तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना, रेशन कार्ड, घरकुल योजना, सततच्या पावसाचे अनुदान, विविध विकासात्मक योजना या केवळ लाभार्थी समितीची बैठक गेले 6 महिन्यांपासून झाली नसल्याने हजारो नागरिकांचे प्रकरणे प्रलंबित राहून कोट्यवधी रुपये मिळण्याच्या लाभापासून वंचित राहिले आहेत. प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे गरजूंपर्यंत लाभ पोहोचत नसल्याचा आरोप करत सोमवारी कोल्हे कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी कोपरगाव तहसील कार्यालय गाठून अप्पर तहसीलदार विकास गमरे यांची भेट घेतली. यावेळी विविध गावातून आलेल्या नागरिकांनी आपल्या विविध तक्रारी मांडल्या. मात्र विवेक कोल्हे नागरिकांच्या समस्या मांडत असताना तहसीलदार गमरे आपल्या कर्मचाऱ्यांसोबत कुजबूज करत असल्याने विवेक कोल्हे भर बैठकीत तहसीलदारांवर चांगलेच संतापले. तसेच पुरवठा अधिकाऱ्यालाही झापलं.
सगळेच प्रश्न, घरकुलाचे प्रश्न असतील, रेशनचे प्रश्न असतील, कृषी विभागाचे प्रश्न असतील, MSCBचे प्रश्न असतील, बसचे प्रश्न असतील, बऱ्याच गावांमध्ये बसेस चालू नाहीये. विधवा महिला, संजय गांधी निराधार, परित्यक्ता, परत अशा अनेक रेशन कार्ड, प्रलंबित असलेलं अनुदान, असे सगळे प्रश्न आम्ही त्या त्यावेळेस खरं तर या ठिकाणी घेऊन आलो आणि त्याच्यानंतर त्या कामांची सातत्याने पाठपुरावा आम्ही तुमच्याकडं करत आलेलो आहे. परंतु गेल्या काही महिन्यांपासून आम्हाला असं जाणवतं आहे की शासनाने घेतलेले धोरण सुद्धा आपल्या या ठिकाणी राबवले जात नाही. आम्ही काय टाइमपासला आलोय का इथं? हा, काय चाललंय तुमचं साहेब? नसल वेळ द्यायचा तर तसं सांगा. नाही नाही, वेळ नसल द्यायचा तर तसं सांगा. आम्ही आमच्या वेगळ्या पद्धतीने आमचं काम करतो. तुम्हाला गांभीर्य नसल गोरगरिबांचे, तुम्ही अन्नधान्यात पैसे खाता लोकांचे. काय रुपये, काय क्विंटल, काय सगळे रेट ठरलेले. तुम्हाला माहिती का रेशनचे कोण आहे पुरवठा अधिकारी? तुम्ही आहे ना? काय मेसेज टाकता लोकप्रतिनिधींच्या हस्ते वाटप करायचे? हा, हे तुमचे म्हणजे लोकप्रतिनिधी आले नाही तर वाटप नाही करायची का? हा, कुठे रे तो मेसेज दाखव मला. ग्रुपवर टाकता खुशाल तुम्ही. कोणते लोक, कशाला लोकप्रतिनिधी लागतं तुम्हाला रेशनचं वाटप आला? वरून मेसेज काय आला मेसेज? तर प्रत्येक दुकानात जाऊन लोकप्रतिनिधी वाटप करणार का? त्यासाठी तिथं त्यांना उपस्थित राहायची काय गरज आहे? हे पक्षपातपणा तुम्ही करू नका. हे बघा, तुमचं नाव काय आहे? महादेव कुंभार. सर्व स्वस्त धान्य दुकानदार यांना शिधा प्राप्त होताच लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते शिधाचा वाटप करावे, अन्यथा करू नये. म्हणजे काय?
म्हणजे लोकांना उपाशी ठेवायचं, लोक काही दिले नाही तरी चालेल, पण लोकप्रतिनिधींच्या फोटोसाठी तुम्ही त्यांना आट्ट धरायचा. एक तर तुमच्या पुरवठा इथं आम्ही वारंवार गेले 17-18 महिने आम्ही इथं सारखं सारखं येतोय साहेब, आणि तीच तक्रार आहे की रेशनचं गोरगरिबाचं धान्य खायचं कशात हे तर कळलं पाहिजे अधिकारी वर्गाला. गोरगरिबांचे धान्यात तुम्ही पैसे खाता, म्हणजे तुम्हाला तिथं इतकं सगळे तुम्हाला सीसीटीव्ही पाहिजे तर ते आम्ही देतो, तुम्ही द्या नाही तर आम्हाला सीसीटीव्ही तिथले किती वाजता कोण येतं, कोण तुमचं कार्यालय उघडतं, सगळ्या चौकशी आमच्याकडे आहे ना. स्वस्त धान्य दुकानदारांना काय तुम्ही काय रेट लावता, काय करता, ही पद्धत चांगली नाही. लोकप्रतिनिधींना देखील आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी आवाहन करतो की अनेक माध्यम आहे गोरगरिबांच्या याच्यात कार्यकर्त्यांची किंवा कोणी असेल तर त्यांची त्यांनी पण गय करू नये. सगळे नावं आहे पण या ठिकाणी मी हे सगळं सांगू इच्छित नाही. तुम्हाला जर गांभीर्य नसेल, आम्ही काय आमच्या विरंगुळा म्हणून इथं आलेलो नाहीये. हे सगळे सरपंच आहे वेगवेगळ्या गावाचे आणि त्यांचे प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित राहिलेले आहे. विहिरीचे आहे, गोरगरिबांचे आहे, जवळपास साहेब 800च्या वर 1116 प्रस्ताव आपल्या कार्यालयातून शासन आपल्या दारी जेव्हा उपक्रम घेतला आम्ही त्यावेळेस मदत केली आपल्याला, आम्ही ते प्रस्ताव भरले, सगळे प्रस्ताव आपल्याकडे जमा केले, त्या प्रस्तावाची वारंवार आम्ही पाठपुरावा करतोय. परंतु फक्त या महिलांना किंवा लोकांना 1,500 रुपये महिना चालू होईल त्याचं श्रेय एखाद्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला जाईल किंवा एखाद्या सामाजिक काम करण्याच्या माणसाला जाईल, ते जाऊ नये म्हणून तुम्ही अडवलेलं आहे का? किंवा त्याच्या मागे काही मलिदा भेटतो, काय रुपये घेता, ज्यांचे डायरेक्ट तिथं वशिले त्यांचे मंजूर झाले, ज्यांच्याकडून ज्यांनी पैसे दिले तिथं मंजूर झाले, अशी चर्चा आहे गावामध्ये, बरोबर आहे ना? ज्यांचे साहेब हे काय कोणी पळवून आणलेले नाही, हे तुम्ही लक्षात घ्या की राजकीय कार्यकर्ते आम्हाला हौस आली म्हणून मग आम्ही काहीतरी इथं सोंग घ्यायला आलेलो नाही. हे सर्वसामान्य महिला आहे, यांचा आमचा कधी संपर्क आजच या ठिकाणी त्यांचे वंचित राहिलेले प्रश्न आहे म्हणून आलेला आहे. राजकीय काही स्टंटबाजी करायला आम्ही इथं आलेलो नाहीये. तुम्ही समजून घ्या विषय. त्या कळकळीने सगळ्या माझ्या हो मध्ये हो का घातला त्यांनी, कारण ही जमिनी वस्तुस्थिती आहे. ज्यांनी तिथं हे 4-4 मुलं आहे त्यांना चालू आहे आणि ज्यांचे खरंच तिथं निराधार आहे त्यांना काही आधार म्हणून काही चालू नाहीये.
गेल्या 1.5 वर्षांपासून भाजपच्या प्रदेश सचिव कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे चिरंजीव अहमदनगर जिल्हा बँकेचे संचालक विवेक कोल्हे दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी नागरिकांसमवेत शासकीय कार्यालय गाठून त्यांच्या तक्रारी अधिकाऱ्यांकडे मांडून ते सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतात. आज महिन्याचा पहिला सोमवार असल्याने विविध भागातून तक्रारी घेऊन आलेल्या नागरिकांसोबत विवेक कोल्हे तहसील कार्यालय येथे पोहोचले व तहसीलच्या सभागृहात अधिकाऱ्यांसमोर नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या. यावेळी विवेक कोल्हे नागरिकांच्या समस्या एकत्रितपणे प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर मांडत असताना गंभीर प्रश्नांकडे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचे दिसून आल्याने नागरिकांसमोर विवेक कोल्हे अप्पर तहसीलदार विकास गमरे यांच्यावर संतापल्याचे दिसून आले. तुम्ही गरिबांच्या अन्नधान्यात पैसे खाता असे म्हणत पुरवठा अधिकाऱ्यांनाही चांगलंच झापलं. येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीपर्यंत बैठक घेऊन सदर प्रलंबित प्रकरणे मार्गी न लावल्यास तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन करू असे कोल्हे यांनी सांगितले. आमदार हे या समितीचे सदस्य आहेत, त्यांनी केवळ तोंडाला पाणी न पुसता काम करावे. गरीब जनतेला देण्यासाठी आमदारांना वेळ नाही असे वर्तन करत आहेत. कोट्यवधीच्या केवळ वल्गना आणि जनतेला मदत काही मिळेना अशी अवस्था आहे. यावेळी अधिकाऱ्यांनी जनतेला विविध विभागांतर्गत केलेला विलंब, आमदारांची वेळ उपलब्ध नसल्याचे कारण दिल्याने कोल्हे यांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्याचवेळी नागरिकांनीही या गलथान कारभारावर चांगलाच रोष व्यक्त केला आहे.
एक तरी बाईला डोल आहे का तुम्ही सांगा? देरडे चांदवड मध्ये चालता येत नाही मला, उभं राहता नाही येत. एक महिलाला नाही येत देरडे चांदवड मध्ये, काहीच कर्ज नाही बायांना. तुम्हाला सांगते, आम्हाला ते कार्ड काढायला लागले मोदीचे, तुम्हाला पैसे देतो ते सुगट नाही आम्हाला. सांगा तुम्ही काय करायचं गरिबांनी? मला उभं राहता नाही येत, चालता येत नाही मला.
आमदारांना टाइम नाही मिळाला त्याच्यामुळे लांबला ते.
हा, म्हणून तर म्हणते त्याने मतदानाला येत्या तुम्ही, चला नाही चालता येत मग तुम्ही गाड्या पाठवते आमच्यासाठी, चला गाडीमध्ये बसा, मतदान करा. सांगा आमच्या देरडे चांदवड मध्ये बा किती महिला आहे, एक बाबा आंधळा आहे, तुम्हाला सांगते कुठं पैशाले उभे राहा दादा तुम्ही. हे बा चालता येत नाही सांगा देरडे चांदवड मधले. हा काय करायचं? हा हे बा या दोन मुली आहे, लहान लहान मुलं आहे त्यांना. हे बा त्या सुगट ईद आहे, सांगा तीनला आहे का काही घर नाही दार नाही तीनला.
मेरे पति को देखो कितने दिन हुए इंतकाल होने. ये कागज पत्र लेके आए तो वो बोलते रहे बस इसको दाखला लाओ मोहित का.
तर आम्हाला घर सुद्धा नाही, आम्ही तुमच्या एरियात राहतो. आमच्या घरामध्ये ना दोन दोन पेशंट आहेत सर. माझा नवरा पॅरालिसिस झालेला आहे, आम्ही खायला मोडतो. मुलगी बाहेर अशी झालेली, त्यामुळे 10 महिने झाले सर तुमच्या इथं प्रकरण टाकलेलं आहे. अजून एकदा सुद्धा तिचं
केलेलं आहे पण
नाही, काहीच नाही.
नाही, आपण लक्ष घालू. तहसीलदार साहेब आहे इथं.
माझ्या मुलीसाठी शिक्षणासाठी मला धडपडून काहीतरी हे करा.
त्यांनी जरी नाही केलं तरी मी करतो तुम्हाला मदत, काय काळजी नका करू तुम्ही. हा? अनेक मुलींना आपण करतोय.
आज जे बैठक आहे त्यांनी जे म्हटलंय हिंदू मुस्लिम, खरं खरंच कोपरगाव तालुका जे आहे आपल्या हिंदू मुस्लिमचा कोणताही वाद नाही. हे जे आता जितवांना हे जे भांडणं झालं, हे काळेगडचे नगरसेवक आणि शिंदेगडचा माजी नगरसेवक यांच्यात भांडणं झालं. बाकी राजकीय पुढारी हे दोघांनी विचार केलं का कोपरगाव शहरात आपण हिंदू मुस्लिम लावा. हे दोघं पण वेगळे पक्षाचे आहे आणि सत्ताधारीमध्ये आहे, म्हणून त्यांना असं वाटलं पुढची निवडणूक आपण जिंकणारच आहे. मला तुम्हाला विनंती आहे जितवांना आणि साहेबांना पण, आणि भारता माणूस येऊन इथं शिया देतो मुस्लिम समाजाला, काय संबंध? भांडणं माघारी येत ना, दोघांना कमी द्या ना, द्या ठेवून दोघांना. हे बघा, ज्याचा भांडणं आहे त्याचे पोरे घरात आहे आणि ज्याचे भांडण नाही बेकसूर हॉस्पिटलमध्ये जेलमध्ये आहे. आमचे ओटरी समाजाचे पोरं जेलमध्ये आहे आणि जे मुस्लिम समाजाचे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट हो, खायला जाणे नाही त्या पोराकडे. आणि ज्यांचे भांडणं राहिले ते माजी नगरसेवक आणि ते दत्ता पुंडेचे, ते भांडणं त्यांचे वैयक्तिक आहे ना, त्यांनी वैयक्तिक मिळवलं ना, दुसऱ्याला कशाला हे करायचं. म्हणून माझी विनंती आहे, का हे भांडणाला कुठेतरी थांबा. आपला कोपरगाव शहरात आता जातीवाद कोणताही नाही आहे, त्यांच्या वैयक्तिक नगरपालिका जागेवरून आहे. तर मला त्यांना पण विनंती आहे की आपण तुम्ही पण तिथं बसा आणि हे भांडे हिंदू मुस्लिम मिटून टाका, एवढी विनंती करतो.
60-65 वर्षाची वृद्ध महिला आहे, मी त्यांना म्हटलं हात धरून येऊ, ते स्वतःहून तिसऱ्या मजल्यावर आल्या. तिसऱ्या मजल्यावर का आला? जर जुलै महिन्यात 668 प्रकरण आहे शासन आपल्या दारी आणि इतर वैयक्तिक सहाय्यासाठी, आणि नंतर ऑगस्ट महिन्यात 448 प्रकरण आहे संजय गांधीचे, म्हणजे जुलै 2023 तास 6 महिने झाले. नोव्हेंबर महिन्यात आमदार आशुतोष दादा काळे यांची निवड झाली संजय गांधी निवड समितीवर, पण त्यांनी नोव्हेंबर महिन्यापासून मिटिंग घेतली नाही. म्हणजे ह्या लाभापासून वंचित ठेवण्याचं काम ह्या लोकांना त्यांनी केलेलं आहे. आमदार आशुतोष दादा काळे जे मिटिंग ते प्रमुख आहे, त्यांनी मिटिंग घ्यायला पाहिजे होती. इतक्या दिवस ते कोपरगाव तालुक्यात रोज एक फ्लेक्स लावता, पण गोरगरिबांकडे लक्ष द्यायला आमदार साहेबाला वेळ नाही. माननीय विवेक भैया दर महिन्याला मिटिंग घेता, दर महिन्याला इतकेच लोक या ठिकाणी येतात, मग शासन आपल्या दारी कशा करता?
आपण तिथं पोहोचवत नाही. दुसरी गोष्ट, इथले लोकप्रतिनिधीला वेळ नाही, कधी मीटिंग घ्यायची नाही. किंवा आज मला सांगा, इथं सगळे डिपार्टमेंटचे लोक तरी हजर आहे का? तालुक्यामध्ये इतके प्रश्न उपस्थित झालेले आहे. विजेचा प्रश्न असेल, आज तुमच्याकडे दुष्काळाची, आपण दुष्काळाकडे वाटचाल करतोय. काही गावांमध्ये आज प्यायला पाणी नाहीये आणि काही गावांना चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि बाकीचे जर तुम्ही बघितले, कोणत्याही विभागाचा अधिकारी आज इथं ऐकायला तयार नाही, इथं यायला तयार नाही. हे चाललं काय?
तहसीलदार साहेब, माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही या महिला भगिनींच्या कपाळाकडे बघा बरं का साहेब. तुम्हाला या गोरगरीब महिला भगिनींच्या कपाळाकडे बघा, यांच्या कुंकू आहे का कपाळाला? या विधवा झाल्या, यांना आधार नाहीये, काहींचे हात गेले, पाय गेले, डोळे गेले, अपंग आहे. आणि जर कुणाच्या राजकीय दबावापोटी तुम्ही असे वागत असाल तर निश्चित ही गोरगरीब जनता त्याला तर माफ करणारच नाही जो कोणी असं वागतोय राजकीय, परंतु तुम्हाला देखील माफ करणार नाही. यांचे आशीर्वाद घ्या, बद्दुआ घेऊ नका साहेब.
तहसीलदार विकास गमरे यांनी विविध लाभाच्या योजनांच्या संदर्भात लोकप्रतिनिधींचा वेळ घेऊन बैठक बोलवू असं म्हटल्यानंतर विवेक कोल्हेंनी तहसीलदारांना धारेवर धरले. लोकांच्या कामासाठी लोकप्रतिनिधींना वेळ नाही का, असा सवाल उपस्थित करत तुम्ही बैठक लावा, लोकप्रतिनिधी जरी आमचे राजकीय विरोधी असले तरी आम्ही लोकांच्या कामासाठी त्यांना वाजत गाजत घेऊन येऊ असे म्हटले आहे.
जिल्हा क्रीडा स्पर्धा असल्यामुळे आपण त्या दिवशी ती मिटिंग होऊ शकली नाही, परंतु आपण लोकप्रतिनिधींची वेळ घेऊन पुढील आठवड्यात किंवा याच आठवड्यात कसे
नाही नाही नाही, आम्हाला तसं वेळ घेऊन मग ते देतील 4 महिन्यांनी, आचारसंहिता चालू होईल. 19 तारखेच्या आत तुम्ही देणार आहे का नाही ते आम्हाला सांगा.
आपण शक्यतो प्रयत्न करू भैया.
प्रयत्न वगैरे नको आम्हाला, करू म्हणत असेल तर ठीक आहे, नाही तर प्रयत्नाला काय महत्व आहे.
नाही, आपण त्यांना विनंती करू आणि मिटिंग लावू लवकरच.
विनंती काय करायची, लोकांचे प्रतिनिधी आहे ते, प्रतिनिधित्व करतात, त्यांनी काम आहे त्यांचं ते, त्यांना काय दुसरं काम आहे?
त्यानंतर
विनंती काय करायची, त्यांना निवडून लोकांनी कशाला दिलंय, काम करायला दिलेलं आहे ना. विनंती काय करायची?
नाही, आपण त्यांना विनंती करू आणि
अहो काय आम्ही त्यांच्या तिजोरीतून मागतोय का? लोकप्रतिनिधींना विनंती करायची आवश्यकता नाही, हे त्यांचं कर्तव्य आहे.
आपणा
आम्ही काय त्यांच्या तिजोरीतून पैसे मागत नाहीये, ते इथले सगळ्यांचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचं कर्तव्य आहे ते. विनंती काय करायची त्यांना? त्यांना सांगायचे 6 महिने झाले प्रलंबित, ते त्यांना आतापर्यंत पैसे मिळाले असते तर 1 कोटी रुपये आतापर्यंत त्यांना गेले असते गरिबांना. विनंती विनंती काही नाही, त्यांना सांगा आम्हाला हे घ्यायचं आहे, नाही तर आम्हाला आमच्या पद्धतीने
आपल्याला पण विनंती आहे की आपण याच्याबाबत लवकरच ठोस निर्णय घेऊ.
तुम्ही 19 तारखेच्या आत मीटिंग काढा, आम्ही लोकप्रतिनिधींना घेऊन यायची जबाबदारी आमची.
ठीक आहे, आपण चालेल, आपण 19 तारखेच्या आधीच मीटिंग लावण्याचा प्रयत्न करू आणि
तुम्ही मीटिंग लावा, त्यांना घेऊन यायची जबाबदारी आमची.
चालेल, मीटिंग लावू आपण.
आम्ही वाजत गाजत घेऊन येऊ त्यांना. चला तुम्ही मीटिंग लावा, तुम्ही मीटिंग काढा, लोकप्रतिनिधींना घेऊन यायची जबाबदारी आमची.
त्यानंतर चालेल भाई, आपण मीटिंग लावूया.
आम्ही ढोल ताशे वाजवत वाजवत घेऊन येऊ त्यांना. काय?